नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज मी बनवणार आहे 2 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी सर्क्युलर प्लाझो आणि क्रॉप टॉप. तर आजचा रंग आहे आपला लाल रंग, म्हणून मी हे लाल रंगाचं कापड घेतलेलं आहे. हे लेरिया पॅटर्नमधलं कापड आहे. त्याच्या अगोदर आता मी हे अस्तर घेतलेलं आहे. अस्तरावर मी टॉपची उंची टाकते आहे 11 अधिक 1 12. सगळी मापं मी बाजूला दिलेलीच आहेत. आता हे मी 12वर मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता शोल्डर टाकते आहे मी 4 आणि मुंढा पण 4 घ्यायचा आहे. 2 ते 3 वर्षाच्या मुलासाठी एवढं बरोबर आहे. छाती आपली 5 इंच आहे, म्हणजे टोटल 20 इंच आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मार्जिन असं करून मी 6.5वर मार्किंग केलं आणि कमरेला पण मी 6.5वर मार्किंग केलेली आहे. मुंड्याचा आकार इथे देते आहे. कमरेच्या इथे मी स्लाइटली अर्धा इंच वरती यायचं आहे आपल्याला. गळ्याची रुंदी 2 इंच टाकते आणि गळ्याची खोली आपण इथे 3 इंच घेणार आहोत. आणि आता हे संपूर्ण सगळं मार्क करून घेऊया, गळ्याला आकार देऊया आणि आता आपण हे संपूर्ण सगळं कट करून घेऊया. हा फक्त पुढील भाग आहे, पाठील भाग आता आपण नंतर करणार आहोत, कारण त्याला मला हुकलूक पट्टी लावायची आहे म्हणून मी वेगळा कट करणार आहे पाठील भाग. हे पहा, आता मी पाठील भाग करायला घेते. त्याच्यासाठी काय करायचं आहे, 1 इंच वेगळं सोडून द्यायचं आहे. कशासाठी आपल्याला इथे हुकलूक पट्टी करायची आहे, परत वेगळी जॉईन करायची गरज नाही पडत. आणि आता संपूर्ण हा पुढील भाग आपण ह्याच्यावर उमटवून घेऊया, ट्रेस करून घेऊया आणि मागील गळाखोली आपण 2 इंच टाकूया आणि आता संपूर्ण हे कट करून घेऊया. आता हे संपूर्ण कट झालं ना की जिथे आपण हुकलूक लावणार आहोत तिथे पण ते 2 पार्ट करून टाकायचे. आता हे मी मेन कापड घेतलेलं आहे, जे लेरियाचं कापड आहे सॅटिनवालं, हे मला 150 रुपये मीटरने मिळालेलं आहे. आता ह्याला मी 4 फोल्ड करून घेतलं आणि एक बाजूला जी ओपन बाजू आहे मी एक साईडला घेतलेली आहे, उजव्या बाजूला. लक्षात ठेवा कशाला, तर मी इथे सर्क्युलर प्लाझो शिवणार आहे म्हणून. तर आता आपण इथे टॉप पार्ट ठेवलेला आहे, तिथे कमरेचं मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर जिथे उजव्या बाजूला आपण मधली उंची टाकायची आहे, सीटचा तिसरा भाग टाकायचा असतो. सीटचा तिसरा भाग इथे मी 6 इंच घेतलेला आहे, कारण वरती आपल्याला कमरेला पट्टी पण येणार आहे म्हणून. तिथून मी 2 इंच आतमध्ये येऊन जे आकार दिलेला आहे. आणि नंतर आता आपण इथून काय करायचं आहे, कमरेपासून खाली आपली प्लाझोची उंची घ्यायची आहे. तर इथे मी 18 इंच टाकते आहे आणि वरती परत आपल्याला कमरेचा बेल्ट मिळून हे एक 19 ते 20 इंचाचा हा प्लाझो आपला तयार होऊन जाईल. मुलीच्या उंचीप्रमाणे तुम्ही ही उंची घ्या. आता हे संपूर्ण मी बघा 18वर मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता हे गोल शेपमध्ये आपण कट करून घेऊया.
आता आपल्या इथे खालील घेर त्या कट करून झालेला आहे. कमरेचा भाग मी कट करते आहे आणि हा जे भाग मी कट करून घेतला. हे पहा, इथे आपले दोन पाय तयार झालेले आहेत प्लाझोचे. आता काय करायचे, हे सुलटवर सुलट ठेवायचं. बघा मी कसं ठेवलं आहे त्याप्रमाणे सुलटवर सुलट ठेवायचे आहेत. आणि मग जो जे भाग आहे ना तो आधी शिवून घ्यायचा आपण, जे भाग. हे पहा मी जसं दाखवते त्याप्रमाणे. त्याच्या अगोदर तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची आहे. हे मीशोवरून मी एक प्रॉडक्ट मागवलं आहे. ही लेस आहे, ही कवड्यांची लेस आहे. बरोबर आजच आली ती लेस. तर ही लेस मी आता ह्या क्रॉप टॉपला मी लावणार आहे. मला तर खूप आवडलेली आहे, तर हिचं मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर आता आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे सर्क्युलर प्लाझोचं. आणि आता आपण काय करूया, टॉप पार्ट जो आपण अस्तरावर कापला होता ना तो आता मी ह्या कपड्यावर कापून घेतले लेरियाच्या. आता आपला टॉप पार्टचं कटिंग झालेलं आहे. आता मी काय करते आहे, जे मगाशी आपण प्लाझोचं कटिंग केलेलं ना ते एकावर एक ठेवलेलं आहे. जे भाग आपण शिवून घ्यायचा आहे, जो आता मी शिवलेला आहे जे भाग, आता काय करते बघा, मी दोन पाय वेगवेगळे करून घेते आहे. आणि आता हे पायाकडचा जो भाग आहे ना तो शिवायचा, जसा आपण पॅन्ट शिवतो ना सेम तसाच आहे. हा शिवून घ्यायचा आणि परत खाली घेराला पण दुमडपट्टी मारायची किंवा पिको करून घ्यायचं किंवा ओव्हरलॉकची मशीन असेल तर ओव्हरलॉक करून घ्यायचं. मी इथे ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, पहा तुम्ही. आता हे मी सरळ करून दाखवेन तुम्हाला. आतील बाजूने संपूर्ण मी ओव्हरलॉक केलेला आहे. आणि आता आपण इथे कमरेला आपण त्याला पट्टी लावून घेऊया. त्याच्या अगोदर आपण हा प्लाझो सरळ करून घेऊया. हे पहा किती सुंदर दिसतोय बघा. आणि आता कंबर मोजून घ्यायची आपली किती आहे ती. तुम्हाला हवं असेल ना तर मध्ये टक्स पण टाकू शकता, जसे आपल्या पॅन्टला टक्स असतात ना तसे अर्धा अर्धा किंवा एक एक इंचाचे टक्स टाका, काही हरकत नाही. मी नाही टाकलेलं आहे. आता हे मी मोजलं तर ते 15 इंच आलेलं आहे. आता बघा टक्स टाकून ते अजून कमी पण होऊ शकतं, पण मी आहे तसंच ठेवलं. तुम्हाला हवा असेल तर मध्ये टक्स टाकू शकता तुम्ही.
लांबीला मी हे 16 इंचाची पट्टी घेतलेली आहे फोल्डवर आणि रुंदीला ती घेतलेली आहे 3.5 इंचाची. आता हे मी कट करून घेते आणि आता आपण शिवायला घेऊया. ही पट्टी आपल्याला इथे कमरेला लावायची आहे. आता पट्टी आपण शिवायला घेऊया. त्याच्या अगोदर कडेला दुमडपट्टी मारून घ्यायची, असं दोन्ही बाजूला दुमडपट्टी मारून घ्यायची. दुमडपट्टी आपली मारून झालेली आहे. आता ही मोठी पट्टी आहे ना, ती मध्ये फोल्ड करायची आणि तिला एक शिलाई मारायची आणि नंतर मग आपण ते कमरेला जॉईन करून घ्यायची. आता इथे मी काय केलं, कडेला एक बाजूला नॉच पाडून घेतलेला आहे, कारण तिथून आपल्याला ना आपली कमरेची पट्टी लावायला सुरुवात करायची आहे. जिथून नॉच पाडलेला आहे ना तिथून आपण सुरू करूया ती पट्टी लावायला. हे पहा, इथे माझी कमरेची पट्टी जॉईन करून झालेली आहे आणि त्याला मी ओव्हरलॉक पण करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इलॅस्टिक टाकू शकता किंवा नाडी पण टाकू शकता. चला आता आपण टॉप पार्ट करायला घेऊया. नेहमीप्रमाणे आता मुंढ्याकडे, गळ्याला आणि कमरेला आपण शिलाई मारून घ्यायचे आणि साईडने कट करून उलटवून घ्यायचं आहे. आता इथे माझी शिलाई मारून झालेली आहे. आता मी हे संपूर्ण सगळं कट करून घेते आणि उलटवून घेते हा कापड. हे माझे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे मी तो शिवतानाचा भाग नाही इथे दाखवलेला. आता इथे आपण नॉचेस पाडून घेऊया गळ्याला आणि मुंढ्याला आणि आता हे कापड उलटवून घेऊया. आता इथे मी उलटवून घेतलेलं आहे आणि आता ह्याला मी किनारीची शिलाई मारून घेते.
आता आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. त्याला आता मी हे मिशोवरून मागवलेलं पॅच आहे ना, तो लावून घेते. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ही दिली होती. आता हे माझ्या ज्या कोणी नवीन सबस्क्रायबर ताई बघत असतील ना, त्यांना जर हा पॅच विकत घ्यायचा असेल तर ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता हा बरोबर मध्ये लावून घ्यायचा पॅच, शिवून घ्यायचा. जसा फ्रंट पार्ट तयार केला ना, तसंच आता आपण बॅक पार्ट तयार करून घेऊया. त्याच्यासाठी सुलट कपड्यावर हे आपण अस्तराचं कापड ठेवून घ्यायचं. मुंढ्याकडे, गळ्याकडे आणि जिथे आपण हुकलूक पट्टी लावतो तिथे आणि कमरेला आपण शिवून घ्यायचं आहे आणि मग उलटं करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवतेच आहे की कसं करायचं आहे ते. गळ्याला शिलाई मारायची आहे, मुंढ्याच्या इथे शिलाई मारायची आहे आणि जिथे हुकलूक पट्टी लावणार आहोत ना तिथे मारायची आणि कमरेला शिलाई मारून घ्यायची आहे. दापटीप मारून घ्यायची आपल्याला इथे. एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कट करून टाकायचं आणि हे उलटवून घ्यायचे दोन्ही पण. असं केल्यावर काय होतं, 1 इंच जे आपण एक्स्ट्रा कापड घेतो ना, त्यामुळे परत वेगळे हुकलूक पट्टी लावायची गरज पडत नाही. असे दोन्ही भाग तयार करून घ्यायचे आणि उलटे करून घ्यायचे, पलटवून घ्यायचे. हे पहा, इथे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया.
शोल्डर जॉईन करून झालेली आहे. आता आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. इथे मी 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारते आहे आणि परत बाहेरच्या बाजूने अर्धा इंचावर लुजिंगची शिलाई पण आपण टाकून घेऊया. असं आपण दोन्ही भागाला तयार करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग ओव्हरलॉक करून घेऊया. आपली फिटिंगची शिलाई मारून झालेली आहे आणि ओव्हरलॉक पण करून झाला आहे. आता आपण काय करायचे, ती कवड्यांची जी लेस आली होती ना मीशोवरून, ती आता आपण इथे कमरेला लावायची आहे आणि खरंच खूप सुंदर दिसते आणि क्वालिटी पण खूप छान आहे हा कवड्याच्या लेसची. तर आता इथे बघा, मी ही फक्त कडेला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरूनच लावायची आहे ही लेस. आता ही लेस मी इथे लावून घेते आहे की आपला संपूर्ण क्रॉप टॉप तयार होईल. पाठीमागे फक्त आपल्याला हुकलूक लावायचे आहेत. बस आपला ड्रेस संपूर्ण तयार झालेला आहे. तर मला कमेंट करून सांगा की मी कसं बनवलेलं आहे क्रॉप टॉप आणि सर्क्युलर प्लाझो. हे पहा, इथे आपला क्रॉप टॉप तयार झालेला आहे आणि बघा किती सुंदर झालेला आहे आणि आपली प्लाझो पण तयार झालेली आहे. तर मला कमेंट करून सांगा की कसं बनवलेलं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तुम्ही हाईप नाही करत आहेत, हाईप केलं तर माझा हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पोहोचेल.
तर नक्की हाईप करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. Thank you. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.